शिंदे गटाचे माजी नगरसेवक महेश वाघ यांच्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शिवसेना शिंदे गटाचे माजी नगरसेवक महेश वाघ यांच्याविरोधात मंगळवारी मद्य पिऊन वाहन चालवणे आणि मारहाण केल्याप्रकरणी राबोडी पोलीस ठाण्यामध्ये त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला आहे. एका डॉक्टरने केलेल्या तक्रारीनंतर हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. उथळसर भागातून महेश वाघ हे निवडून येत होते. ते शिवसेनेचे ठाणे महापालिकेतील नगरसेवक होते. सध्या ते शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये कार्यरत आहेत. तक्रारदार हे सरकारी रुग्णालयामध्ये डॉक्टर असून त्यांनी दिलेल्या तक्रारीनुसार ते कॅसलमिल येथील मीनाताई ठाकरे चौकातून त्यांच्या बहिणीसोबत गाडीने जात असताना त्यावेळेस एका भरधाव मोटर चालक त्यांच्या दिशेने आला आणि त्यानंतर त्या मोटारीची डॉक्टर यांच्या मोटारीला जोरदार धडक बसली आहे. डॉक्टर मोटारीतून बाहेर आले असताना पुन्हा एकदा त्यांच्या गाडीला धडक देण्यात आली आहे. त्यांनी त्या मोटार चालकाला थांबवण्याचा प्रयत्न देखील केला, मात्र त्यांना मोटारीने पुन्हा एकदा धडक दिली. त्यांची बहीण देखील ही मोटारी बाहेर आली, त्यांनाही धडक देण्याचा प्रयत्न या ठिकाणी झाला आणि या घटनेनंतर चालक देखील हा मोटारी बाहेर आला.